तर भोसले आणि धस यांची नार्कोटेस्ट करा अशी मागणी करण्यात येते. ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी ही मागणी केलेली आहे. धसांच्याच आशीर्वादाने हरण, काळवीट आणि मोराची तस्करी सुरू होती. भोसले ही तस्करी करत होता, त्यांची हत्या करत होता वन्यजीवांची, असा आरोप करण्यात येतोय. तसंच नवनाथ वाघमारे यांनी हे गंभीर आरोप केलेले आहेत. भाजपा आमदार सुरेश धस आणि सतीश उर्फ खोक्याचे हे जवळचे संबंध आहेत. तसंच सुरेश धस यांच्या आशीर्वादानेच सतीश भोसले उर्फ खोक्या हा वन्य प्राण्यांची शिकार करायचा असा सुद्धा गंभीर आरोप त्यांनी केलेला आहे. आणि या सगळ्या प्रकरणाच्या चौकशीची मागणी सुद्धा वाघमारे यांनी केली आहे.
सुरेश धसांच्या आशीर्वादाने हे हरण असेल, काळवीट असेल, मोर ही तस्करी सुरू होती. कारण शेकडो हरण, शेकडो काळवीट आणि हजारो मोर काही एकटा खोक्या खाऊ शकत नाही. आणि सुरेश धस आणि खोक्यांनी या दोघांनी मांस खाण्याच्या नादानादात त्यांनी तस्करीचं सुद्धा काम केलेलं असावं. हे सगळं यासाठी जर चौकशी लागली तर समोर येईल. त्यासाठी सुरेश धसांचा राजीनामा घेणं अत्यंत गरजेचं आहे. लाडक्या मुख्यमंत्र्याच्या आशीर्वादाने सुरेश धसांना आज बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. सुरेश धस आणि खोक्या भोसलेची नार्कोटेस्ट झाली पाहिजे, ज्यामध्ये दोघांनी मांस खाल्लंय किंवा नाही खाल्लंय हे दूध का दूध पाणी का पाणी समोर होईल. कारण पूर्ण शिरूर भागातील सगळे लोक सांगतात हे खोक्यांनी हरणं पकडायचे आणि सुरेश धसांच्या घरी याचे मांसांचे डब्बे जायचे आणि सुरेश धसांनी ते आवडीने खायचं. म्हणूनच सुरेश धस वारंवार बोलत होते की रगेल वागायचं, रगेल वागायचं.